भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यात वाढदिवस साजरा झाला, पण केक, फुगे, बॅनर किंवा जल्लोषाशिवाय. राजकारणाला नवा अर्थ देणारा, समाजसेवेचा ठसा उमटविणारा वाढदिवस साजरा केलाय विहीरगाव बुराडा येथील लोकनियुक्त सरपंच सविता उपरीकर यांनी. गरीब विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलविणारा हा वाढदिवस सध्या संपूर्ण साकोलीत चर्चेचा विषय ठरतोय. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील विहीरगाव बुराड्या गावच्या सरपंच सविता उपरीकर यांनी आपला 31वा वाढदिवस समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा केला. वाढदिवस म्हणजे फक्त जल्लोष नाही, तर समाजासाठी काहीतरी देण्याची संधी असते, हा संदेश त्यांनी कृतीतून दिला. साकोली तालुक्यातील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा विहीरगाव बुराड्या येथे इयत्ता पहिली ते सातवीतील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना नोटबुक, पेन, बालवाचन पुस्तके तसेच फळांचे वाटप करण्यात आले. शालेय साहित्य मिळताच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्ट दिसत होता. पालक आणि शिक्षक वर्गाने या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. आजच्या या राजकारणात जिथे वाढदिवस म्हणजे बॅनरबाजी आणि जाहिरातबाजी असते, तिथे सविता उपरीकर यांनी थेट समाजसेवेचा आदर्श उभा केलाय. या उपक्रमात सामाजिक कार्यकर्ते चुन्नीलाल वासनिक, उपसरपंच प्रमोद इटवले, मुख्याध्यापक BL Meshram तसेच अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले, तसेच महामानवांचे फोटो भेट देऊन सामाजिक व सांस्कृतिक मूल्यांची जपणूक करण्यात आली. शिक्षण, पर्यावरण आणि संस्कार या तिन्ही आघाड्यांवर एकाच दिवशी काम करणारा हा उपक्रम साकोली तालुक्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे.